आपले आमदार ज्यांच्यामुळे अत्यंत मोकळेपणे गेले तीस वर्ष पंचवीस वर्ष राज्यावर काम करून सबंध पश्चिम महाराष्ट्रातल्या पाच जिल्ह्यातल्या दुष्काळी भागाला ज्या काही अडचणी पिण्याच्या पाण्याच्या आणि शेतीच्या पाण्याच्या होत्या, त्यांनी हा तालुका माझ्या अनुपस्थितीत पूर्णपणे सांभाळला. ती लग्न असतील, माहिती असतील, बारीक सारीक विकासाची कामं असतील, जे तुम्हाला लोकांना लागतं हे संजीव राजांनी केलेलं आहे. तुमच्याशी संपर्क ठेवायचं काम जे केलेलं आहे त्यामुळे माझं बरंचसं काम, जरी मी मंत्री होतो, कसं असतं की शेवटी खालचं बघण्यासाठी कोणतरी विश्वासाचा माणूस असतो आणि मी नशीबवान आहे की असा भाऊ मला मिळाला ज्याने त्यांच्या वडिलांना आम्ही काही शब्द तीन भावांनी दिले होते, पट्टू बाबा, संजू बाबा आणि मी. आम्हाला त्यांनी एक्क्याण्णव साली नव्वद साली एकत्र केलं. संजू बाबा तर सव्वीस वर्षाचेही नव्हते, बहुतेक लहान होते खूप, मीच मोठा होतो. त्यांनी आम्हाला सांगितलं शिवाजीराजांनी, या तालुक्याचं सगळं राजकीय आणि सामाजिक चित्र बदललेलं आहे. महाराज साहेब जेव्हा हयात होते ती पिढी गेली. महाराज साहेबांना बघितलेलं तुमच्या गावातले जे शामरावचे वडील आहेत त्यांना आवर्जून भेटून आलो मी. अरे ते माहिती ते अहो इथं काय सासरले येतात. मी खरं आलो कार्यक्रमाला बाकीच्या कोणामुळे झालो नाही. मी हे सिंह माणूस आहे हा, इतका कडक माणूस आहे, ऐंशी शहाऐंशी वर्षी आहे. अशी माणसं मिळणं दुर्मिळ आहे संजू बाबा, की कोणाला घाबरत नाहीत म्हातारपणात. आणि जेव्हा तुम्ही टाळ्या वाजवताय तुम्ही बांगड्या भरा. आता बोलणार आहे मी त्याच्यावर, मला बोलवलंय ना तुम्ही तर मी बोलणारच आहे. अरे काम जे होऊन गेलं हे काय फक्त फलटण तालुक्यासाठी झालेलं नाही, तुम्ही डोक्यातनं काढून टाका विषय. माढा मतदारसंघापुरता जरी विषय केला आपण, कृष्णा भीमा स्थैर्यीकरणापासून ज्याचं पाणी माळशिरस आणि याच्यातनं निरा उजवा कालव्यातनं पुढे जाणार आहे, ते पाणी कोरे कोल्हापूरपासून सुरू होणार आहे, सांगलीपासून सुरू होणार आहे. कृष्णा कोयनेच्या पाण्यात हे तिन्ही जिल्ह्यातल्या पुराच्या पाण्याचा बोगद्याने काढून तुमचा बोगदा कदाचित सर्वेमध्ये तुमच्याकडनंही गेला असण्याची शक्यता आहे. आणि सोमंतळीला तो बोगदा उघडत होता, त्याच्या आधी खिडकीतनं उचलून ते मला वाटतं बहुतेक निरा उजवा कालव्यात जाणार होतं वगैरे वगैरे वगैरे.
हे काम सहजासहजी झालेलं नाही. या कामामागे एक उद्दिष्ट होतं. मला नेहमी आठवतं की मी जेव्हा पाण्याच्या प्रश्नावर उभं राहतो तेव्हा माझ्या डोक्यात पिण्याच्या पाण्याचा आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न कसा आला आणि मी माझ्या आयुष्याचं ध्येय का केलं, त्याचं कारण मी माझ्या प्रचारासाठी अपक्ष म्हणून उभा राहिल्यानंतर गायवाडी नावाची एक वाडी आहे कापड बाजारात मुंबईत, कदाचित तुम्हाला कोणाला माहिती असेल नसेल, परंतु आपल्या आदरकी हिंगणगाव शरीची वाडी तिथले लोक ते कापड बाजारात हमाली काम करणारे, बाकीचा सगळा ड्रायव्हर हा लोखंडी बा बाजारात असायचा. ही परिस्थिती होती. आणि मी प्रचाराला गेल्याबरोबर मला एका गोडाऊनला नेण्यात आलं. कापडाच्या गठ्ठ्यावर मी उभा राहिलो. हा स्पीकर नव्हता, मायक्रोफोन नव्हता, अंधार होता, समोर किती लोक बसले ते मला आठवत नव्हतं, दिसत नव्हतं. आणि तेव्हा मी निश्चय केला की हे काही जरी झालं तरी आपण निवडून आलो तरी, आणि निवडून नाही आलो, आपलं शिक्षण झालेलं आहे, या शिक्षणाचा जर काही उपयोग करून दिला असेल तर दुष्काळी भागासाठी आपल्याला पिण्याच्या पाण्यासाठी, शेतीच्या पाण्यासाठी आयुष्य द्यायची जरी वेळ आली तरी द्यायची. महाराज साहेबांनी माझ्या आजोबांनी एक कालवा आणला. मी मनाशी निश्चय केला की मी दोन कालवे आणीन आणि एक कालवा तर आणलाच आणला आणि दुसराही एक चतुर्थांश आणला. त्याला नाना विविध राजकारणाचे फाटे सध्याचे खासदार जे भरवत आहेत त्यालाही उत्तरं देईन मी. प्रत्येक प्रश्नाला त्यांच्या उत्तर आहेत. परंतु आज प्रश्न एकच आहे इथं, हे तुम्हाला जे शेतीचं पाणी लागणार आहे एक दोन दिवस द्या मला फक्त. मला आजकाल परिस्थिती सध्याची त्याची काय आहे हे काय माहीत नाही, परंतु मला शेवटचं जे मी बघितलं होतं तुमच्या प्रस्तावावर हे मंजुरीला तिथं गेलेलं आहे एवढं मला माहिती आहे. तेव्हा खरं सांगायचं तर तुमची माफी मागायला पाहिजे की माझं या भागात येणं कमी होतं. एक तर माझा मतदारसंघ स्वतःचा मतदारसंघ हा फलटण खंडाळा होता, त्यामुळे तिकडची छत्तीस गावं होती, त्यामुळे साहजिकच इकडं धोंडीराम वाघमारे आणि ही कंपनी असायची त्या काळात अवघडे होते, सोपे होते, त्यामुळे ते आमदार इकडे फिरत होते का नव्हते मला माहीत नाही, मी तिकडे अटकायचो. संजय बाबा हे पंचायत समिती जिल्हा परिषदेला होते, त्यामुळे ते सगळीकडेच फिरत होते. तर तुमच्याकडे येणं होत नाही, आता असं तुमच्यावर लक्ष नाही हा शब्द भाग नाही, बारकाईने तुमच्यावर लक्ष. जे कोण तोंडाचे कार्यकर्ते त्यांच्या माझ्यापर्यंत पोहोचतात त्यांना माहिती आहे की तुम्हाला काही गोष्टी तुमच्या गावाच्या जमिनीच्या तुमच्या ट्रस्टबद्दल माहीत नाही, तुमच्या जमिनीच्या एम I D सीच्या हे सगळ्याच्या भानगडी चालू आहेत तर तुम्हाला माहीत नाही तेवढ्या मला माहीत. तर पाणी मी आणीन. तुमच्याकडनं मला एक शब्द पाहिजे की खासदार येऊ नाही का खासदाराचा अजून कोण तो कोळपीतला कोण असतो ना तो जयकुमार, तोही तुम्हाला ताप देतोय मला माहिती आहे. तुम्ही मी करेन, मला मी नाव घ्यायला घाबरत नाही, मला काय घाबरायचं नाही.
अजिबात घाबरायचं ते काय मोगलाई लागली आहे का? खोट्या सह्या करून तुम्ही ट्रस्ट ताब्यात घेतला. आज शामरावच्या घरावर तुमच्या गावाने त्यांना सपोर्ट करायचं तर तुमचं गाव उलट, शामरावचं घर एकटं, आम्ही कुठपर्यंत पोहोचणार? जमिनी जाणार तुमच्या, ट्रस्ट तुमच्या गावची अस्मिता, जमिनी दिल्या ट्रस्टला या शिवाजीराजांनी दिल्या आणि हा बळकावतोय आणि तुम्ही ऐकून नावाने दिले गावाकडं. मला माहिती गावाकडे असं शहर आहे बाळासाहेब, शिवाजीराजांच्या साईज गावाकडे. तुम्हाला सांगू मंडळी, तरुण पिढीला मला सांगायचं आहे, माझ्या आजोबांचं संस्थान जेव्हा विलीन झालं तेव्हा आमच्या घरात सदोतीस हजार एकर जमीन होती. किती? आणि त्यातली सगळी कुळाची होती. एक जमीन आम्ही कधी घेतलेली नाही परत. आणि यांच्याकडे काय होतं ना आता कुठपर्यंत गेले ते तुम्हीच बघा. आणि मलाच म्हणतात तुम्ही विषाचा प्याला दिला तरी मी पिन, आम्हाला आता तुमचंच विष नको झालेले आहे, आम्हाला काय तुमचा विषाचा प्याला देऊन येरोड्यात दिवस काढायचा नाही. तुमची लायकी येरवड्यात जाण्याची आहे. आज ना उद्या तुम्हाला ते बघायलाच लागणार. त्या माणसाबद्दल काय बोलायचं मला तुम्ही सांगा. या माणसाला नीरा देवड धरण, भाटघर धरण, लोहमलकोडी धरण हे दीड वर्षापूर्वी माहित नव्हतं. दीड वर्ष इलेक्शन जशी आली तसं मग त्याने उचल खाल्ली. मग हे झालं ते केलं, दुर्दैवाने आमची सत्ता गेली, ही सत्ता आली, परत आपण त्या सत्तेत आलो, आपणही सत्तेत येऊ. तुम्ही का त्यांना घाबरता तेच मला कळत नाही. तुमची गावं स्वतःची जमीन देऊन जर उदार होणार असतील, जर कोणाला स्वखुशीने द्यायची असली तर मला काय म्हणणं नाही, मला काहीच म्हणणं नाही, द्या तुम्ही. मी एम I D C केली, मी शहापूर झाली एम I D C केली, म्हणून सुरडी, नांदल, मुळीकवाडी इकडे ज्या जमिनी झाल्या तिथं नाही नऊ फॅक्टरी आला, सहा हजार मुलं कामाला लागली. परंतु विषय असा आहे की शहाण्णव साली मी त्या जमिनी घेतल्या, भूसंपादन लोकांनी शब्दावर सोडल्या जमिनी, शब्दावर सोडल्या. खंडाळ्याच्या लोकांनी लोणंदच्या तिथं तुम्हाला जे सगळं दिसतंय ते भूसंपादन मी केलं, जाऊन बघा तुम्ही. पलीकडेच्या खंडाळ्याच्या पलीकडे त्याचं भूसंपादन करायला मीच कारणीभूत. मोठ्या मोठ्या फॅक्टरी आणल्या आणि ते का केलं आपण? तुमच्या जमिनी काढून घेण्यात काय इंटरेस्ट? आज तुम्हाला पुण्या मुंबईची जी प्रगती दिसते ही इंडस्ट्रीमुळे फक्त शेतीवर याच्या पुढे अवलंबून राहून, मग ती बागायती शेती जरी असली तरी मुलांची शिक्षण पूर्ण होणार नाहीत, मुलांची शिक्षण पूर्ण झाली नाही तर नोकऱ्या मिळणार नाहीत, आणि नोकऱ्या मिळाल्या नाही तर शेतकरी ज्या पद्धतीने हजारो वर्ष कर्जबाजारी, आता सावकारी गेली, बँकेचं कर्ज आलं नाही ना, ते तर फेडायला लागतच आहे.
त्यामुळे शेती आणि व्यवसाय, शेती आणि नोकरी, शेतीवर निसर्गावर अवलंबून न राहता कुटुंब चालवणं, अशी आर्थिक रचना करण्याचा माझा प्रयत्न गेले तीस वर्षाचा आहे. आणि त्यात तुम्हाला मला बऱ्यापैकी यश मिळाले असं माझं स्वतःचं तरी म्हणणं आहे. आणि मन लावून केलेलं काम आहे. सहा हजार मुलं, पिण्याचं पाणी, शेतीचं पाणी आलं का नाही? आम्ही राजकारणात होतो तेव्हा दोन कारखाने होते. श्रीराम साखरी साखर कारखाना म्हणतो ना, छप्पन साली काढलेला कारखाना, साखरवाडीचा कारखाना न्यू फलटण शुगर वर्क्स एकोणीशे बत्तीस साली काढले. दोन्ही घाईला आले. आता त्या विषयात मी जाणार नाही की कोणामुळे घाई आले, कोणी किती पैसे खाल्ले, हे मला बोलायचं नाही. आणि आज याच तालुक्यात स्वराज्य कारखाना कोणाच्या पाण्यावर चालला? सरळ विषय आहे ना साहेब. आणि यांनी म्हणायचं बावीस वर्ष शरद पवारांचे पाय चाटले. अरे निदान आम्ही शरद पवारांचे तरी पाय चाटले, हे पाय चाटण्यासारखे होते म्हणून चाटले. आम्ही तुमच्या पायात चुकूनही पडणार नाही एवढं लक्षात. मरण पत्करेन म्हणजे या घाणेरड्या माणसाच्या नादाला लागणार हा माणूस दुसरा नाही, हा गलिच्छ माणूस. आणि मला माहिती आहे की हे बोलणार वीस पाच मला सांगितलं जातं बरेच जण, अरविंदभाई बसलेत आमचे, त्याच्यावर बोलू नका. बोलू का नको? त्यांनी काही बोललं तर तुम्ही ऐकून घेता, मी नाही ऐकून घेणार. लायकी असताना जर बोललं तर ठीक आहे, त्यांनी जर काम केलं असतं तर मी बोललो असतो, बोललोच नसतो, मी मान्य केलं असतं की निरा देवघरची टेंडर त्यांनी काढली काढली. आधी सहासष्ट किलोमीटर मी जाणलं ना, निरा देवघर धरण कसं बांधून घेतलं हे मला माहिती आहे ना. सुधाकरराव नाईक त्र्याण्णव साली मुख्यमंत्री होते तेव्हा निरा देवघर धरणाच्या बुडीत क्षेत्रात त्यांची जायची हिंमत नव्हती. पंच्याण्णवच्या इलेक्शनला त्यांनी शिरवळला जाऊन भूमिपूजन केलं तर जाहीर केलं. ही परिस्थिती असताना हा एकटा रामराजे पोलीस फोर्स न घेता बिरडोशी खोऱ्यात रात्रंदिवस फिरला, त्यांना विश्वास दिला. तुम्हाला कल्पना नाही आहे प्रकल्पग्रस्तांचं खरं श्रेय आहे. प्रकल्पग्रस्तांनी मला, मी नेहमी सांगतो की ते गावाचं नाव विसरलो मी, ते गाव इकडे आपल्याकडे आलेले आपल्या तालुक्यात. रात्री अकरा वाजता फोन केला, रामराजे तुम्ही मंत्री असाल नाही तर आमदार असाल, मी तुमच्यावर विश्वास टाकून, एक राजाचा शब्द आहे म्हणून मी विश्वास टाकून माझं घर मोडलं आणि फलटणला आलं. तेव्हा हा खासदार कुठं होतो? बाणगंगा गाडी बेडकं पकडतो. शिक्षणाची बोंब, याची बोंब, त्याच्याशिवाय, आणि इतकं करून नको ती माणसं या तालुक्यात आणायची, त्यांचं ऐकायचं आणि हे राजकारण इथं चालवायचा प्रयत्न करायचे. कुठलं आपलं काय मोदी साहेबांच्या वाकडं असायचं कारणच नाही. मोदी साहेबांना काय घेणं देणं, आपण लहान माणसं, आपल्या आकार आशा आकांक्षा काय, आमचा तालुका आमचा जिल्हा नीट राहावा, चांगली माणसं, यशवंतराव चव्हाणांचा जिल्हा म्हणून दिल्लीत ओळखला जाणार आहे. आज भलत्याच्याच नावाने जर हा जिल्हा चालायला लागला तर तुमचं काय खरं नाही. आज तुमच्या खोट्या सह्या करून त्यांनी ट्रस्ट ताब्यात घेतलाय, उद्या खोट्या अहो शहाण्णव झाले मी तुम्हाला सांगितलं एम I D C आणली. प्रत्यक्ष M I D C Shirwal ते लोणंद किती, तीस किलोमीटर.
लोणंद ते फलटण किती? सत्तावीस किलोमीटर किंवा तीस किलोमीटर. सत्तर किलोमीटरवर एम I D C यायला मला आठ वर्ष वाट बघायला लागली. आणि तुमचं गाव फलटणच्या पुढे किती किलोमीटर? चौदा किलोमीटर. म्हणजे सत्तर अधिक चौदा, चौऱ्याऐंशी किलोमीटरवर कारखाना येईल का? आता तुम्ही तो व्यवसाय करताय. या पोराला विचारलं की तुम्ही काय करताय, येईल का कारखाना? लॉजिस्टिक मध्ये त्यांचे पैसे किती वाढतील काय? साधा विषय घ्या, कशासाठी आपण काय करतो? त्यांना फक्त एकच दाखवायचं आहे की मी केलं सगळं, माझं स्वतःचं एम I D C, माझ्या स्वतःची धरणं, एक काम या धरणाचं या माणसाने कधी केलेलं नाही. हे जे सगळं जे सांगितलं जातं हे आमदारांची काम आहे, त्यांना करण्यासारखं कामच मी ठेवलेलं नव्हतं. म्हणून खासदारकीच्या आणि सत्तेच्या माध्यमातून हे सगळे उद्योग त्यांचे चाललेले आहेत. आणि त्याचं श्रेय घेण्याचं श्रेय घ्या, माझं काय म्हणणं नाही, तुम्ही काम केलं असलं तर कुशल श्रेय घ्या. कामच न करता श्रेय देणं आणि तुम्ही त्यांना घाबरून श्रेय देण्याचा प्रयत्न करणं. आज बघा, आज मी गेलो की नाही तुमच्या गावात तीन चार लोकांना फोन आले तुम्हाला, मला कोणाला फोन येणार आहे ते माहिती, इतकं बारकाईने लक्ष असतं साहेब माझं. त्यामुळे मी आलो नाही तरी नाही बोंबवाडी, तुम्ही एक लक्षात घ्या, माझ्या नावात नाही केले आणि वाडी तुम्हाला बोंबलून देणार नाही कधी, हे असलं असलं घर आहे आमचं. तर ते नाही बोंबवाडी त्यांच्या नादाला लागलं तर बोंबलालाच लागणार. ते काय आमच्यातले नाहीत, आमच्या घरात आणि त्यांचा काडीचा संबंध नाही, दोन पिढ्यापूर्वी संबंध संपलेला आहे. त्यांचे वडील एक वेळ परवडले, हिंदूराव दिलदार माणूस होता, हे खतरूड आहे, खतरूड आहे, पूर्ण खतरूड आहे. एक सांगू, त्यांच्या आत्यांची सगळी कामं मी केलेली आहेत. खासदार कुठं होता? हिंदूराव आजारी पडला, नागपूरला आला, दीपकरावच्या घरी रूम मध्ये चार वाजता उगवलो, हार्ट अटॅक. सहा वाजता मला फोन, तिथनं आम्ही हॉलला विचारा, खाजगी रुग्णालयात नेला, खासदार आले आठवड्याने. एवढी बापाची काळजी, आणि हे बापाचं स्वप्न पूर्ण करायला निघाले. अहो ह्या माणसाबद्दल किती बोललं, तुमच्याकडे रूमवर गेला होता होतो, सकाळी चारला आला सगळं मी सांगतो तुम्हाला, मला माहिती आहे, दीपकरावचाच फोन आला होता, हिंदूराव आला आणि त्याला हार्ट अटॅक आला. आता काय बोलू बाळासाहेब तुम्हाला, ते आले आठ दिवसांनी, आम्ही आपलं सगळं केलं का तर भावकी काय करायचं, का का बाप त्यांना कशाचीच लाज नाही बा, आपल्याला जनाची नाही तर मानाची तरी दिली, आपल्याला संस्कार काहीतरी दिलेत. आणि अशा माणसाला तुम्ही खासदार म्हणून निवडून देताय, तुम्ही धन्य आहात. अहो ते माळशिरसच्या लोकांना कळत नव्हतं, आता कळलं त्यांना, आता कळलं काय विषय, काय विषय ते कळलं सोलापूरमध्ये. आणि आपल्याकडे जेवढा विरोध आहे ना ते सातपटीने विरोध तिथे फक्त सोशल मीडिया. निशा उजव्या बाजूला प्रल्हाद पाटील यांनी एक कारखाना बुडवण्याचं महत्कार्य केलं, डाव्या बाजूला जयकुमार गोरे साहेब त्यांचे वडील भाऊ, आणि स्वतःच्या वडील भावाला इतका मारला इतका मारला की संजय आमच्या घराच्या बाहेर रात्रभर बोंबलत होता. अहो हे बोलत नाही, मी बोलतो. खरे का खोटे सांगा संजय, इतका मारला त्याला आणि तो मोठा भाऊ आणि हा स्वतःचा शमशेर बहादर. अहो आज धन्य खरं नाही तुम्हाला एक हे बघ, महाराजाच्या पायथ्याशी बसतो मी, खोटं बोलणार नाही. रात्रभर बोंबलो तो, संजू बाबा वाचवा, संजू बाबा. तेव्हा हा कुठे गेला? अरे भाई तुम्ही आम्हाला सांगतोय शांत राहा, त्यांना सांगा की नीट वागा म्हणून, बघू तुमची हिंमत आहे. एका रिपोर्ट तू कर रे रडवड्या, नाव लावलेलं रडवड्या, तर जाऊन सांग नीट बोला म्हणून, आहे का तुझी हिंमत बघू. अहो केवढी दहशत, त्या छोट्या राजांची दहशत नव्हती एवढी, छोट्या हा सहा फुटाच्या छोट्या राजांनी काय बोलायचं तुम्हाला? विकासाचं राहिलं बाजूला, दुसऱ्याने केलेल्या विकासावर स्वतःचं नाव, दुसऱ्याने केलेल्या ह्याच्यावर स्वतःचं नाव. तिकडे जाऊन सांगितलं त्यांनी, कुणी करमाळ्यात आमच्या घराचे चार पाच घर आहेत, त्यात एक घर रावरामा निंबाळकर हैदराबादचं होतं. तरी काय सांगितलं तिथं माहिती आहे का? रावराम निंबाळ निंबाळकरांची करमाळा ही त्यांची जागिरी होती, त्याच्या वंशज मीच आहे. हा रावरामा झाला. काय बोलत हा माणूस एक मिनिट जरी खरं बोलला ना तरी मी त्याला विरोध सोडून देईन, शक्य नाही साहेब. मला अनुभवाने दिसतोय उपस्थित. तेव्हा रणजित निंबाळकरांपासून लांब राहा. त्याची एम I D पासून तुम्हाला द्यायची असली तर खुशाल जमीन द्या, आमचा काही विरोध नाही. जमिनी दिल्या तर ह्या वाया जाणार आहेत. तेव्हा या एम I D सीला जास्तीत जास्त जमिनीला किंमत देणं हे लोकप्रतिनिधीचं काम असतं. एम I D C व्हायला आमचा काय विरोध असायचा? कारण यांनी उत्तर कोरेगावमध्ये होणारी एम I D C ते गोरेंच्या नादाने तिकडे पळवले का? तर म्हणे तिकडे विरोध आहे. आणि तिथं काय विरोध आहे? तुम्ही तर बघताय, तीच लोक तुमची वाट बघतात कधी तुमची केस स्टँड होत, बरोबर आहे का नाही?
ह्या सगळ्या भानगडी चालल्यात. ही दुक्कल जी आहे ना, कुठल्या ग्रहावरनी जन्मला आली आहे ते काय कळत नाही. आणि हे विष आहे, अमृत नको आपल्याला. साधं नारळाचं पाणी मिळालं तरी आपण सुखी राहणारी माणसं. जास्त बोलून मी तुमचा वेळ घेणार नाही, कारण मला जायचंय, मला उद्या अधिवेशन आहे. मी तुम्हाला एकच सांगेन की फलटण तालुक्यात आमच्या कुटुंबाने, आमच्या कुटुंबाला, आमच्या आजोबांनी, आमच्या वडिलांनी, आमच्या आई वडिलांनी, आमच्या चुलत्यांनी जी संस्कृती दिली ती जात वगैरे आम्ही बघत नाही. तुम्ही ओबीसी असा, ओपन असा, तुम्ही आमची जनता आहात. जनतेला पुढे नेण्यासाठी राजाचं कर्तव्य असतं. आमचं राज्य जरी गेलं तरी आमची संस्कृती आम्ही घालवलेली नाहीये. आणि शेवटपर्यंत तुमच्याबरोबर जीवात जीव आहे तोपर्यंत तुम्हाला आम्ही शेवटपर्यंत साथ देऊ. शिक्षणाची अडचण असेल, याची अडचण असेल, मी आता आलो सगळ्या मुलांना विचारून घेतलं की तुमच्या गावाची खासियत काय, आणि आमचे व्यवसाय आहेत. म्हणलं छान, उत्तम. अरे एक हे नाथ ब्रह्मा इडली उद्याच खाणार आहे मी, तेव्हा इथं बसताय सकाळीच खाणार. तुम्ही का हो संजू बाबा नाथ ब्रह्मा इडली तिथं फ्रँचायझी आहे, आले ना, ते ते एकटेच खाणार, आम्हाला नका देऊ. दात शाबूत आहेत माझे अजून, जास्त काही बोलत नाही. मंडळी सावध राहा, शंभर टक्के तुमच्या मागे, तुमच्या मनाविरुद्ध काही झालेलं नाही आणि होऊनही देणार नाही. तुम्ही जर घाबरणार असाल तर तुम्हाला मदत तातमगिरी महाराज हे करू शकत नाही, एवढं लक्षात. हे लोकशाही आहे, बोलवणं आलं तर जाऊ नका, येणार नाही म्हणून सांगा. इथं आले तर त्यांना सांगा की आम्हाला द्यायची नाही आहे, तुम्ही आमच्या नादाला लागू नका, आमचा ट्रस्ट आम्हाला परत करा.
ट्रस्टीची एकशे साठ फुकाट दिली म्हणतात.
अहो सगळं माहिती आहे मला, तुम्ही काय सांगताय ऑप्शन. यांच्याकडे जमिनी किंवा नका आमच्या घराविषयी बोलायला जाऊ, हे आम्हाला माहिती आहे काय विषय.
नाही, एम I D सीला एकशे साठ एकर फुकट दिली म्हणून आम्हाला सांगतात ते.
कोण
ते खासदार साहेब
त्यांची स्वतःची आहे का तेवढी?
त्यांची नाही, या ट्रस्टीची एकशे साठ एकर फुकट दिली म्हणतात.
हा ट्रस्टीची म्हणजे ट्रस्ट तोच आणणार आहे. मग ट्रस्ट काय तातमगिरी महाराजांवर भक्ती होती म्हणून घेतली होय? त्याला तातमगिरी महाराज माहिती तरी होती का? ते जयकुमारने त्याला सांगितलं, घातलं डोक्यात केएस आहे, झालं ट्रस्टी चेंज रिपोर्ट. आले महाराज, झाला की नाही एवढं सांगा. त्याच्यात काय खोटं बोलतोय मी? तुम्ही तर भोगताय. एकशे साठ एकर फुकट दिली, चॅरिटी कमिशनर फुकट देऊन दिली का? ट्रस्टीची जमीन आहे ती, त्यांच्या काय मालकीची जमीन आहे? आम्ही ट्रस्ट चालवतो. तेरा हजार एकराचा ट्रस्टचा चेअरमन मी आहे, प्रेसिडेंट नाईक निंबाळकर देवस्थान ट्रस्ट. जावली कोणाची, राजाळा कोणाचा आहे?
श्रीरामाचं मंदिर, दत्त मंदिर हे कोणाची? त्याच्या काय जमिनी वेड्या वाटलं बिगडं जात नाही. यांना सरळ वागताच येत नाही हो, सरळ वागताच येत नाही. सगळं दुसऱ्याच, तुझ्या खिशात काय आहे ते माझं आहे. ही भावना ज्या माणसाची त्याला जर परत तुम्ही जर तिकडे पाठवला दिलेला, आणि ते प्रेमाने नाही विश्वासाने त्याने काम केलं असतं तर मी पहिला बोललो असतो की त्याला द्या, तरुण आहे, काम चांगलं करतोय, काम राहिलं बाजूला. आता त्या बुडलेल्या कारखान्याला कर्ज कसं मिळेल ह्याच्यात तीन साडेतीन वर्ष वाया घालवली, बाकी तर काही केलेलं नाही. तुमच्यापैकी किती लोकांचे ऊस तिकडे गेलेत मला माहीत नाही, आणि जर हाऊस असली तर देऊन बघा ऊस फक्त काय होतं. तिथे एक स्वागत काशीद नावाची महान व्यक्ती राहते, कुठं कुळकीत, त्याचं नाव स्वागत. तो स्वागत करतो तेरा नंबर खोलीत. कुठं तुम्ही घ्या एखादी खोली करा, तुमच्या दोघांची तरी डोक्याचे ताप वाचतील. अहो काय आहे त्या भागात सगळं काय किती ते ते होते रणजित पुराणाविषयी मी तुम्हाला आता इलेक्शन नंतरच बोलणार आहे. मी त्यांना एकच सांगतो की शहाणा उमेदवार इलेक्शनला जेव्हा उभा राहतो तेव्हा आपल्या हातनं चुका झाल्या असतील तर आपण त्या माणसाला जाऊन बाबा माझं चुकलं म्हणायची क्षमता लागते, उदात्तीकरण लागतं. की यांनी खोड्या काढायचंच ठरवलेलं आहे. खोड्याच काढायच्या असतील तर आम्हाला काय घेणं देणं नाही, आम्ही काय हिंदुत्वाच्या विरुद्ध नाही, आम्ही कुठल्या जाती धर्माच्या विरुद्ध नाही. पण आमच्या लोकांना त्रास होणार असेल तर आम्ही तुम्हाला शंभर टक्के विरोध करू. ही काळ्या दगडावरची रेग आहे, तर त्याला संविधानाला फारसाच लावून लागलं तरी त्याला पाहिजे, ह्याला ह्याची लायकी दाखवायलाच पाहिजे. त्याला म्हणा तू तरी सुधार, अरे आम्हाला तरी बिघडव, एक काहीतरी कर, आम्हाला बिघडव, आम्ही बिघडतो, कटकट नको. आज जेव्हा माझं वय शहात्तर आहे, आता मी कुठं बिघडून कुठं कल्याण करणार? केस काळे केलेत म्हणून तुम्हाला दिसत नाही का हो? महिला वर्ग, माझे केस चांगले आहेत की नाही? तेव्हा आहे का बघा, याला म्हणतात फॅन. फॅन आहे, पण जास्त मी काय बोलत नाही, म्हणजे मी निघणार आहे, पण लक्ष ठेवू नये, मी बारकाईने लक्ष आहे. गुरुवारी किंवा शुक्रवारी रामराव त्यांचे चिरंजीव इथं कोण कार्यकर्ते आहेत, उपसरपंच, मला आठवण करायची. दुकानदार कुठे बसले? तुम्ही मला गुरुवारी शुक्रवारी आठवण करायची, डोंगलकोडीच्या पाण्याचं काय झालंय ते बघायचं आणि काय जे स्टेटस आहे, काय ज्या अडचणी आहेत त्या दूर करायचा प्रयत्न करायचा. हा शब्द देतो की ही तीन गावं जी राहिलेली आहेत या धरणाला कुठनं ना कुठनं तरी पाणी आणून देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न मी करेन. तातंगिरीच्या पायथ्याशी बसून उभे माणूस करतोय, जरा काय करा, मी काही केलं तरी भूगोल बदलू शकत नाही. पाणी या उतारानेच जाणार, पाणी या उतारानेच जाणार, एवढं लक्षात घ्या. म्हणजे आपलं जर जे म्हणाला मागाशी कोणतरी डोंगराच्या इकडनं कॅनल, अरे पण तिकडची लेवल काय आहे त्याच्यावर तुमची लेवल येणार नाही, त्यात नाही मार्ग निघेल ना. थांबा जरा. पॉईंट ब्याण्णव टी एम सीचा उल्लेख खाद्य आमदारांनी केला, हे कोणाचं डोकं? निरा देवघरचं पाणी पॉईंट ब्याण्णव टी एम सी कसं काढलं हे माझ्या जीवाला एकट्याला माहिती आहे. तुम्ही म्हणाल की रामराजे तुम्ही निरा देवघरच्या नावाने तर बोंबलत बसतो, बारामतीला पाणी दिले, बारामतीला पाणी दिले, बारामतीला पाणी दिले. काय बारामतीला दिले? चार कारखाने निघाले असते काय तालुक्यात? ऊस जर कमी झाला असता. स्वतःचा कारखाना झोंबल करून, स्वतःचा कारखाना निरा देवघरवर, आणि परत माझ्याच नावाने म्हणायचं की मीच केलं, मीच केलं, माझ्या वडिलांचं स्वप्न पडलं, स्वप्न मी पूर्ण केलं. हे स्वप्न फक्त बँका बुडवायचं बघतात, दुसरं बाकीचं काय बघू शकत नाही. हर्षद मेहता माहिती आहे ना तुम्हाला? हे आधुनिक अवतार आहेत हर्षद मेहता. बाकीचं काय यांच्यात दम नाहीये, तोंडात बळ आहे, त्यांना संस्कृती नाही, त्यांना विचार नाही, त्यांना ज्येष्ठपणाचा मान नाही, केलेल्या उपकाराचं भान नाही. अशा लोकांना परत लोकसभेला पाठवणं म्हणजे आपणच सुसाईड करणं, आत्मघात करणं हे होईल. आणि त्या दृष्टीने आमची पावलं आहेत. घाबरू नका तुम्ही, आम्ही शेवटपर्यंत तुमच्याबरोबर राहू. एवढ्या मोठ्या चांगल्या कार्यक्रमाला आणि उशिरा का होईना तुमच्या गावाला येण्याचं भाग्य मला मिळालं आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही सगळे इथं उपस्थित राहिला. गाव बारकं असलं तरी गावाचं तुमचं मन फार मोठं आहे हे मला माहिती असलं, त्यामुळे तुम्ही तशी काळजी करू नका. आणि तुमची बरोबर राहण्याची परत शपथ तातमगिरी महाराजांच्या बरोबर समोर घेऊन मी आपली रजा घेतो. धन्यवाद.